Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लवकरच पनवेल, रायगड व संपूर्ण महाराष्ट्राच्या मराठी प्रेक्षकांच्या भेटीला शॉर्ट फिल्म येत आहे. पनवेलमधील आदिवासी वाड्यात व त्यांच्या समस्यांवर आधारित लघु चित्रपट आदिवासी संघर्ष समिती रायगड व रायगड ठाणे असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास घरत यांच्या माध्यमातून हा चित्रपट येत असून या लघुपटाद्वारे आदिवासी लोकांच्या समस्या तसेच समस्या सोडवण्यासाठी तसेच आलेल्या अडचणी, संघटनेने केलेले कार्य असा प्रवास अजून काय बरेच विषय जनतेसमोर येणार आहेत. त्याचे शूटिंग ठिकठिकाणी आदिवासी वाड्यांवर पनवेल परिसरात चालू असून त्यातील एक भाग एरमाल आदिवासी वाडी येथे शूटिंग करण्यात आला. यावेळी आदिवासी बांधव व आदिवासी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आणि मंडळी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, बिरसा मुंडांचा, नाग्या माधू कातकऱ्यांचा, आदिवासी संघर्ष समितीचा, आदिवासी संघर्ष समितीचा.
आभार मानतो आणि मामाचा आभार मानतो का काही पायी यायचं. हा ते टायमाला गाड्या पण नव्हत्या येत, का रस्ता पण नव्हतं आणि ते घरा पण बसायसाठी नव्हती, असं पोटीवर बसायचं कुठेतरी. आणि ते येऊन आमचा विकास केला. आता पुढच्या पिढीला आनंदाची गोष्ट झाली. एवढं बोलून संपलो.
या शिबीला तीन दिवस एक रात एक दिवस काढले, तशी लाईट आली. लाईट आल्याबरोबर लगेच पोल टाकीतले, पोल टाकीतले बरोबर लगेच रस्ता केला. रस्ता बंद झाला तर संपूर्ण. तर राहिला काय दुसरा काही राहिला नाही, सगळी कामं झालेली आहेत.
विलासचा आ- आभारी मानतो तुझी.
वाडी ह्या ठिकाणी जमलेलो आहोत. गेल्या काही वर्षभरापूर्वी आपण इथं लाईटचं काम केलं. त्या लाईटच्या कामाच्या उद्देशानं आपण एक फिल्म काढतोय, चित्रपट येतोय आपला. तर त्यात मी सर्वप्रथम आमच्या बरोबर असणारे आमचे पाटीलाके कालूराम पाटील साहेब, लाल्या भगत साहेब हे आमच्या पाठीशी, त्यांचे आभार मानतो मी. त्यांचे आभार मानतो कारण त्यांनी तीन वर्षे धावपळ करून करून आमच्याबरोबर सगळी यलमाल, भल्याची वाडी, करमेली, गारमाल, बोंडारपाडा, फणसवाडी या वाड्यांना वीज पुरवठा केला. त्यांचे मोलाचं वाटा याच्यामध्ये कालूराम पाटलांचा आणि लाला भगत यांचा. असे अनेक कार्यकर्ते आमचे आमच्या बरोबर होते. सुकरा बरोडा असतील, अनंत खैर असेल, गणेश गणेश भगत असेल, पांडुरंग असेल, सोमा असेल, असे बरेच कार्यकर्त्यांनी आम्हाला साथ देऊन ही कामं आम्ही सोयीस्कर पार पाडली. आणि मुख्यतः म्हणजे आपले आदिवासींचे प्रकल्प अधिकारी एम एन सिरसाट साहेब यांनी आम्हाला एक मोलाची साथ दिली, जे सँक्शन करून दिलं लाईटचं काम. आणि एम एस सी बीचे खानंदे साहेब, मेसराम साहेब यांचे मी आभार मानतो. यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ देऊन कसं कामाला सुरुवात होईल हे ज्याच्याकडे जास्तीत जास्त त्यांनी जातीने लक्ष दिलं, त्यांचेही आभार मानतो. आणि येथे सर्वच या वाड्यांच्या लोक आमच्या बरोबर असणाऱ्या त्यांनी आम्हाला साथ दिली, त्यांचेही आभार. पोलीस लोकांचे पण आभार, त्यांनी पण आम्हाला भरपूर साथ दिली याच्यामध्ये.
पदाधिकाऱ्यांचे नाव.
नंतर आमचे असणारे आमच्या बरोबर असणारे कमिटीचे मेंबर्स एम सी गवई साहेब, हरिश्चंद्र वाघमारे साहेब, पुष्पांजली मॅडम सकपाल, नरेश फडके, रवींद्र वाघमारे, दिलीप वाघमारे असे बरेचसे कार्यकर्ते आपल्याबरोबर ह्या संघटनेमध्ये काम करत आहेत आणि त्यांनी पण जीवोपाड मेहनत करून हे काम कसंही <clears throat> करण्यास आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.